श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 2025मध्ये नवरात्र ही 9 दिवसांची नसून 10 दिवसांची आलेली आहे आणि 11व्या दिवशी दसरा आलेला आहे. तर मग यावर्षी नवरात्रीचा 9 दिवसांचा किंवा 10 दिवसांचा उपवास कसा करावा, कधी धरावा, कधी सोडावा, म्हणजेच ज्यांना 9 दिवसांचा उपवास करायचा आहे त्यांनी कधी धरावा, कधी सोडावा, तसेच ज्यांना बसता आणि उठता उपवास करायचा आहे त्यांनी कधी धरावा आणि कधी सोडावा याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. 2025मध्ये घटस्थापना ही 22 सप्टेंबर रोजी म्हणजे सोमवारी होणार आहे. ज्यांना उठता बसता उपवास करायचा असेल तर त्यांनी 22 तारखेला उपवास हा धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 23 तारखेला उपवास सोडायचा आहे. यावर्षीची नवरात्र 9 दिवसांची नसून 10 दिवसांची आलेली असल्यामुळे आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजेच अष्टमीला 30 तारखेला उपवास धरायचा आहे आणि 1 ऑक्टोबरला 10व्या दिवशी आपल्याला हा उपवास घट हलवून सोडायचा आहे. मग हे झालं उठता आणि बसता उपवास सोडण्याबद्दल. आता पहा, ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत आहे तर त्यांनी 1 ऑक्टोबरला उपवास धरायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवून हा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच बघा, बसता उपवास हा तुम्हाला 22 तारखेला धरायचा आहे आणि तो 23 तारखेला सोडायचा आहे. तसेच शेवटच्या दिवशी 30 तारखेला ज्यांच्याकडे नवमीला घट हलवले जातात तर त्यांनी 30 तारखेला अष्टमीला उपवास धरायचा आहे आणि 1 ऑक्टोबरला सोडायचा आहे. आणि ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडला जातो तर त्यांनी 1 ऑक्टोबरला उपवास धरायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवून हा उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांचे 9 दिवसांचे उपवास असतात तर यावर्षी त्यांना 10 दिवस उपवास करायचे आहेत आणि मग 11व्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजेच 22 तारखेला उपवास तुम्ही केला असेल नवरात्राचा तर ज्यांच्याकडे नवमीला घट उठत असतील तर त्यांनी 1 ऑक्टोबरला उपवास सोडायचा आहे आणि ज्यांच्याकडे दसऱ्याला घट उठत असतील तर त्यांनी 2 ऑक्टोबरला हा उपवास दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे.